डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती निमित्ताने आपण थोडासा वेगळ्या विषयावर चर्चा करूयात. वेगळा विषय म्हणजे तामिळनाडू येथील आद्य समाज क्रांतिकारक पेरियार रामस्वामी आणि बाबासाहेब आंबेडकर यांचे नेमके काय ऋणानुबंध होते किंवा या दोघांमध्ये काय संवाद होत होता किंवा त्या दोघांचे किंवा संपर्क आला होता का, या संदर्भात आपण एक थोडक्यात आपण या ठिकाणी विचार मांडूयात. तर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ इकडं जेव्हा चालू होती तेव्हाच किंवा त्या दरम्यान तामिळनाडूमध्ये पेरियार यांची सुद्धा स्वाभिमान चळवळ या नावाने चालू होती. वास्तविक पाहता पेरियार हा विषय फार मोठा आहे. आज आपण पाहत आहोत, पेरियारच्या विचारावरच तामिळनाडूचं राज्य जे आहे त्या राज्यामध्ये त्यांची सत्ता आहे. त्यांच्या विचारावर त्या ठिकाणचं सर्व राजकारण फिरत आहे. तर एवढा मोठा विषय आपण बाबासाहेबांच्या सोबत त्यावेळेस पेरियार यांचं सपोर्टिंग किंवा त्यांचं बाबासाहेबांना सपोर्ट किंवा बाबासाहेबांचा त्यांना कसा होता. बाबासाहेबांनी जेव्हा ॲनिलेशन ऑफ कास्ट हा ग्रंथ प्रकाशित केला तेव्हा तो ग्रंथ पेरियार रामस्वामी यांनी त्यांच्या कुडी आरसू हे जे त्यांचं नियतकालिक होतं त्यामध्ये क्रमशः संपूर्ण ग्रंथ तामिळनाडूमध्ये भाषांतर करून छापला होता. त्यानंतर जेव्हा बाबासाहेब गोलमेज परिषदेला जाण्यासाठी तयार झाले तेव्हा बाबासाहेबांना त्यांनी प्रचंड मोठा सपोर्ट केला, समर्थन दिलं. एवढंच नव्हे तर त्यांच्या समर्थनानिमित्त त्यांनी कुडी आरसूमध्ये तब्बल 8 दिवस सतत लेख लिहून समर्थन दिलेलं होतं. आणि बाबासाहेबांच्या गोलमेज परिषदेसाठी ज्या ज्या लोकांनी या इथं विरोध केला त्यांना कडवं आव्हान तर दिलंच होतं, परंतु त्यांच्यावर प्रचंड टीकाही पेरियार यांनी केल्या होत्या. बाबासाहेब आणि पेरियार हे रंगूनच्या धम्म परिषदेमध्ये सोबत बसलेले होते किंवा एकाच म्हणजे शेजारी शेजारी बसून एका ठिकाणी ते सर्व ती धम्म परिषद अटेंड केलेली होती.
पेरियार खरं तर नास्तिक असले तरी बुद्धिझमवर मात्र त्यांनी कधी टीका केली नाही किंवा बाबासाहेबांनी जो बुद्धिझम ॲक्सेप्ट केला होता तेव्हा बाबासाहेबांना त्यांनी सल्ला असा दिला होता की तुम्ही एकट्यांनी धर्मांतर करण्यापेक्षा तुमचे लाखो अनुयायी जेव्हा तुमच्या सोबत येतील तेव्हा धर्मांतर केला तर त्याचा इफेक्ट खूप मोठा होईल. हा म्हणजे पेरियार यांचा सल्ला सुद्धा तेव्हा जो होता तो खूप मोलाचा होता. आणि ह्या दोघांचे वर्तमानपत्र जर आज आपण चाळली, आपण बाबासाहेबांचा बहिष्कृत भारत घ्या किंवा जनता पेपर घ्या, यामध्ये पेरियारच्या चळवळीबद्दल अनेक ठिकाणी उल्लेख आढळून येतील किंवा त्यांच्या तिकडच्या कार्यक्रमाचं वृत्तांकन आपल्याला या ठिकाणी वाचायला मिळेल. किंवा बाबासाहेबांचे जे या ठिकाणी चळवळी होत होत्या, काळाराम मंदिरचा संघर्ष असेल किंवा महाडच्या चवदार तळ्याचा संघर्ष असेल, या सर्व कार्यक्रमाचं वृत्तांकन पेरियार यांच्या वर्तमानपत्रात किंवा तिथल्या नियतकालिकात छापलेलं आपल्याला आढळून येतं. तर बाबासाहेब जेव्हा तामिळनाडूमध्ये जात होते तेव्हा पेरियार आणि त्यांच्या बैठका व्हायच्या, एकमेकांच्या चळवळीविषयी ते समजून घ्यायचे. किंवा महाराष्ट्रात पेरियार आले तर ते बाबासाहेबांजवळच थांबायचे. पेरियार यांना भाषा त्यांची जी तमिळ भाषा आहे त्या भाषेव्यतिरिक्त जरी दुसरी भाषा येत नसली तरी त्यांचे जे सोबत भाषांतरकार असायचे त्यांच्या माध्यमातून बाबासाहेबांचा आणि त्यांचा संपूर्ण संवाद होत होता. आणि त्यामुळं आज आपण पाहत आहोत पेरियार यांनी खरं तर बाबासाहेबांच्या चळवळीचा आणि बाबासाहेबांच्या इथल्या तत्वज्ञानाचा त्या ठिकाणी उपयोग करून संपूर्ण तामिळनाडूवर त्यांनी गारूड केलेलं होतं. प्रामुख्यानं पेरियार यांनी तिथल्या जनतेच्या मनामधून अंधश्रद्धा कशी नष्ट करता येईल याच्यावर अधिक भर दिला होता. कारण लोक केवळ अंधश्रद्धेमुळं दारिद्र्यात खितपत पडत होते. यामुळं त्यांनी मग देव धर्म या गोष्टी ज्या आहेत या विरोधामध्ये त्यांनी प्रचंड प्रचार केला. अगदी ते सर्वसामान्य लोकांना समजेल अशी भाषणं ते करत असत. ते काही वेळा देव आणि धर्मावर बोलत असताना ते म्हणत असत की देवापर्यंत पोचण्यासाठी आपल्याला ब्राह्मण किंवा धर्म या गोष्टीच्या पायऱ्या कशाला हव्या आहेत, किंवा देवावर टीका करत असताना ते लोक म्हणायचे की आपली ही सर्व सृष्टी देवाने निर्माण केलेली आहे किंवा सर्व मानव देवाने निर्माण केलेले आहेत. मग पेरियार म्हणायचे की देवावर टीका करणाऱ्या माझ्यासारख्या माणसाला देवाने कसं काय निर्माण केलं असेल? म्हणजे अशा सामान्य माणसाला कळेल अशा गोष्टी ते भाषणातून सांगत असत. त्यांचा उद्देश एकच होता की अंधश्रद्धेमधून आणि त्यावेळेसच्या जे भटशाही होती किंवा पुरोहितवाद होता त्यामधून बाहेर सामान्य माणसाला कसं काढता येईल या गोष्टीवर ते अधिक भर देत असत. आणि आपणाला माहीत असेल, ॲनिलेशन ऑफ कास्टमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस सांगितलेलं होतं की भारतामध्ये जेवढे मंदिर आहेत या मंदिरातल्या पुरोहितांची जी मक्तेदारी आहे एकाच जातीची, ती संपवण्यासाठी या पुरोहितांची भरती सर्व जाती धर्मातून केली पाहिजे असं बाबासाहेबांनी त्या ॲनिलेशन ऑफ कास्टमध्ये दिलेलं होतं. तर आज आपण पाहतो आहोत पेरियार यांच्या विचारधारेवर चालणारं जे तामिळनाडू राज्य आहे त्या तामिळनाडू राज्यामध्ये बाबासाहेबांनी सांगितलेला हा जो सल्ला होता तो त्या ठिकाणी आज राबवताना आपल्याला दिसतो आहे. कारण आज जे मुख्यमंत्री आहेत स्टॅलिन त्या ठिकाणी, त्यांनी या पुरोहितांच्या म्हणजे सरकारी भरतीच त्यांनी काढलेली आहे आणि त्यामध्ये जातीनिहाय म्हणजे कुठल्याही जातीचा माणूस ज्याच्याकडे त्याची ट्रेनिंगची सनद असेल त्याला त्या ठिकाणी अर्ज करायला लावून अशा ब्राह्मणेतर लोकांमधून अनेक लोकांची त्यांनी पुरोहित म्हणून भरती केलेली आहे. म्हणजे हे बाबासाहेबांचं स्वप्न आज तामिळनाडूमध्ये साकार होताना दिसते. परंतु खेदाची गोष्ट एकच वाटते की बाबासाहेबांचं तत्वज्ञान इतर राज्यातले लोक राबवताना दिसतात, परंतु बाबासाहेब ज्या राज्यामध्ये जन्मले, वाढले आणि त्यांची कर्मभूमी ज्या राज्यामध्ये महाराष्ट्रासारखी आहे त्या ठिकाणी त्यांच्या तत्वज्ञानाला मात्र आज राजकीय तत्वज्ञान त्यांचं जे आहे किंवा राजकीय चळवळ जी आहे ती अजून कुठं उभारी येताना दिसत नाही. जे की तामिळनाडूमध्ये पेरियार यांच्या तत्वज्ञानावर त्या ठिकाणी जे राजकारण चाललेलं आहे किंवा जे सत्ताधारी असतात, एकतर DMK किंवा AIDMK, म्हणजे हे दोन संघटनाच त्या दोन राजकीय पक्षच त्या ठिकाणी सत्तेवर असतात आणि हे दोन्ही राजकीय पक्ष पेरियार रामस्वामी यांनी द्रविड कळघम ही जी संघटना काढली होती या संघटनेमधून फुटून बाहेर पडलेले हे दोन्ही संघटना आहेत. परंतु आज या दोघांचंच त्या ठिकाणी सत्ताकारण असतं, इतर राजकीय पक्षाला त्या ठिकाणी अजूनही वाव नाही. म्हणजे पेरियारची एवढी प्रचंड छाप आज त्या ठिकाणी आहे. तशी छाप जर महाराष्ट्रात बाबासाहेबांच्या चळवळीची किंवा बाबासाहेबांनी सांगितलेलं राजकीय तत्वज्ञान आहे त्याची जर पडली, या ठिकाणी जर बाबासाहेबांच्या तत्वज्ञानावर जर उभे राहिलेले जे रिपब्लिकन पक्षासारखी चळवळी जर सत्तेवर इथं आल्या तर तो खरा म्हणजे आपल्यासाठी सुदिन ठरेल. एवढे दोन शब्द सांगून मी थांबतो. जय भीम, धन्यवाद.